धन्यवाद संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरंतर डॉक्टर चेतन बोराडे ओम दादा कैलास पाटील मी शेतकऱ्याच्या वतीनं आपलं मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो संकटाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीनं आम्हाला आमच्या घरापर्यंत सेवा दिला त्याबद्दल मी तुमच्या सर्व टीमच आभार व्यक्त करतो साहेब सत्तर टक्के लोक आम्ही सत्तर टक्के लोकांना आजही रुपया मदत आलेले नाही तुम्ही ते जाणार म्हणता दोन हजार तीन हजार सत्तर टक्के रोखाला बँकेच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत त्याला निधी जातात तुमचा फार्मर आयडी ऍक्टिव्ह नाही तुम्हाला हजारो शेतकरी देतो फार्मर आयडी ऍक्टिव्ह नाही त्याच्या खात्यावर रुपया दा जमा झालेला आधी सर फार्मर आयडी ची दिगंबर गदरे यवजना बोरे चंकटन पाटील फार मराठी ऍक्टिव्ह आहे खात्यावर उपाय नाही राजाभाऊ नाईक नवरे चित्र खाली आता शांत राहा फक्त शांत राहा मी आपल्या वतीनं सविस्तर साहेबासमोर बाजू मांडतो पैसे तुम्ही काहीच घ्याव नाका आपल्याकडे पुरावे साहेब सरकार एवढं बोरकात करतायत आम्हाला यांनी सांगितलं होतं आपल्याला पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये हेक्टर आम्ही मदत देत आहोत पंजाब कक्षाही जास्त तुम्हाला मदत देत आहोत साहेब तर देवाभाऊंनी सांगितलं होतं पन्नास हजार ज्यावेळेस त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकतीस हजार कोटीचा पॅकेज आम्ही देत आहोत कुणाला मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला ज्यावेळेस त्यांनी पॅकेज डिक्लेअर केलं त्यावेळेस वास्तवात त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की पंजाबच्या शेतकऱ्यापेक्षा जास्त मदत देत आहोत साहेब आमचा शेतकरी एवढा खुस झाला किती वेळ आधी आमच्या खात्यावरती पैसे येणार आहे यामध्ये अनेक शेतकरी असे दोन हजार तीन हजाराच्या पुढे पैसे आलेले नाही एनडीआरएफच्या निकषानुसार साडेआठ हजाराचा त्यांनी तीन तुकडे केले कुणाच्या खात्यावर पाच हजार शंभर कुणाच्या खात्यावर तीन हजार शंभर आलेत खाच्या पुढे काय पैसे काय करायचं एवढी पायान परिस्थिती सर त्याचे तुम्हाला मी अनेक ह्या ठिकाणी मी नाव आणलेली ठिकाणी त्यानंतर असं दोन नंबरचा आमचा मुद्दा आहे या भूम तालुक्यातील तीन पिकं इतली इतकी प्रमुख आहेत सोयाबीन कांदा सोयाबीन कांदा तूर सर आज आम्ही आग, कशी कशी तरी पावसात पिकं काढली त्याच्यामध्ये एकरी उत्पादन आम्हाला सर सहा क्विंटल मिळाले किंवा जास्तीत जास्त चार क्विंटल सोयाबीनचा कर भाव आहे साहेब साडेतीन हजार तुम्ही म्हणता कसं चार हजार सुद्धा नाही विरोधी नेते मी तुम्हाला सांगतो कारण आड दोन किलो कट ही करून आम्हाला साडेतीन हजार रुपये भाव पडतोय आहे मी सांगतोय भाव आहे साहेब साडेतीन हजार रुपये आतापर्यंत शेतकऱ्याजवळ आता एक क्विंटल माल शिल्लक नाही सारा व्यापाराच्या किशासाठी माल घातला जवळजवळ एक रीत वीस ते पंचवीस हजार रुपयाचं निघले ती मी चुकून जे ज्यांनी थोडं लक्ष दिलं त्या शेतकऱ्याचं निघलेलं आहे बाकी जर वाहून गेलेलं आहे पुरात खरंच शंभर वर्षामध्ये इथं पाऊस असा झालाच नाही तुम्ही ज्या हवेने हवा रातभर बंद होता हवे आणि इथून फक्त तीन किलोमीटर उगम आहे हिथे अशी परिस्थिती होती त्याच्यानंतर खाली काय परिस्थिती असेल तर साडेतीन हजार रुपये भाव असताना सर कमीत कमी दोघ हिशोब सांगितलं एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आहे सोयाबीनचा आणि आम्हाला पट्टी ती बावीस हजार रुपये कसं चा खायचा आम्ही हमी भाव आहे किती सोयाबीनचा हवा भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव आहे मी केंद्र चालू करायचं डॉक्टर शासनाच्या अजूनही नाही पंधरा नोव्हेंबर पासून पंधरा दादा पंधरा नोव्हेंबर पासून हमी केंद्र चालू करायचं त्यांनी आश्वासन दिलंय पण शेतकऱ्या पशी एक किंठली मा आज नाही हे वास्तव आहे साहेब त्याच्यानंतर कांदा कांदा इथलं प्रमुख पीक आहे कांद्याची काय परिस्थिती आज मार्केटचा भाव आहे साहेब दहा रुपये काल तर मी मार्केट विचारलं सोलापूरला नवीन कांद्याचा भाव हा दहा रुपये किलो आहे मला तुम्ही सांगा साहेब दोन हजार मध्ये बिज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस सोयाबीनचा दर साडेतीन हजार रुपये होता दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनचा दर साडेतीन हजारच आहे गांद्याचा दर दहा रुपये किलो होता दोन हजार मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये तो दर दहा रुपये आहे साहेब आम्हाला जमिनीतला माती घ्यावा लागेल माती भयानपण स्थिती घेतली आम्ही कशा जगायचो त्याच्यानंतर त्याच्यानंतर साहेब दूध हितला प्रमुख पिका दूध हा प्रमुख व्यवसाय घेतला बोम तालुका दुधाच्या बाबतीत महाराष्ट्रात एक नंबर नागरी सर्वता होता आज दुधा दुधाची परिस्थिती अशी तर पंचवीस टक्के दूध घेतला आलंय का तर खुराकाचे भाव डबल झालेत आणि दुधाचे भाव तीस पस्तीसच्या पुढे जायला तयार नाही आणि सरकारचं सांगतय सक्षम भारत केला पाहिजे आज सक्षम भारत समृद्ध भारत पीक डबल केलं पाहिजे असं सरकारचं धोरण आहे पण माझं स्पष्ट मत आहे दूध साहेब आम्हाला भाव तुम्ही नका देऊ पण त्याची दुधाची भेसळ करतात ना तो पन्नास टक्के ती कमी करा आम्हाला आपआप सत्ता भाव मिळतो ग्राउंड रिपोर्ट आहे तुला क्लिअर सांगतो आम्हाला भाव देऊच नका आम्हाला कर्जमाफी करूच नका विरोधी पक्ष दादा सांगतो कर्जमाफी करू नका कारण आमची जी खुली व्यवस्था आहे मार्केटमध्ये जगाच्या बाजारपेठेत आम्हाला खुला आम्ही नाही बरोबर आम्हाला भाव मिळतोय बरोबर आपल्या बाजारपेठाला भाव मिळतोय आणि सर्वात खुलता शेवट पण सांगतोय एक मिनिट एक मिनिट दोन हजार ज्यावेळेस मागची लोकसभा झाली त्याच्यामध्ये साहेब आपल्याला बरोबर आम्ही आम्ही सर्वांनी मतदान केलं आपल्याला जागा भरपूर आल्या तीनच महिन्यामध्ये असं काय घडलं की तो आपला पराभव झाला बॅलेट पेपर वर नेऊन काय घ्यायचा हातवारी करा बॅलेट पेपर नेऊन घ्यायचं का ईव्हीएम मशीनवर वास्तव आहे साहेब शेवटी मी जाता जाता साहेब माझ्या लहानपणी जेव्हा माझा बापा कष्टकरी शेतकरी होता माझ्या बापाने दयापोरजी एक मला कविता शिकवली होती आज विषाद वाटतो कुणी राबवल्या मना मनाच्या बेड्या आज विषाद वाटतो कुणी राबवल्या मना मनाच्या बेड्या गावात हत्तीचा कळा प्रतावा केल्या शेखाली हात होता तरी नाही बोलला हंबर साहेब आम्ही कधीच हंबर फोडला नाही कधीच आम्ही वेदना कोणापुढे मांडल नाही पण आज आम्ही तुमच्या समोर हंबर न फोडतोय कारण शेखाली हात होता तरी नाही फोल हंबर किती जन्माची कैद कुणी निर्मिला हात कोंडवाडा विरोधी पक्ष तुम्हाला करावं तुम्ही अरे आपला जीव चालला इथं पक्षापेक्षा जे काम करेल आपण त्या आपण कार्य त्या पक्षाचा आपण शेतकरी आज आपला जीव चाललाय म्हणून तुम्हाला सांगतो जय संतरा म्हणून माझी कळपायची विनंती साहेब की तुम्ही जे आम्हाला पडत्या काळामध्ये सहकार्य केलं चेतन भरड असतील कैलास पाटील असतील ओमदा असतील তিনি আমি হ্যালো সাহেব কি তুয়ায় না দো হাজার নৌ পা फार मोठा फ्रॉड असत ही तांदूळ शाळे दिला जातो खात्रीवाडी यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं